आपण या शिक्षणाशी असलेल्या संबंधित असलेल्या शिक्षकांना इथे बोलवून अबॅकस बद्दल आणि त्यांच्या एकंदरच सगळ्या प्रवासाबद्दल जाणून घेत त्यांच्याशी चर्चा करत आहोत. आज अशाच एक शिक्षिका या माध्यमातून आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत, ज्या हर्सुल इथनं आलेल्या आहेत. जिल्हा परिषद शाळेच्या त्या शिक्षिका असून अबॅकसचंही त्या शिक्षण देतात मुलांना. हर्सुल सारख्या ठिकाणी अबॅकसच्या माध्यमातून अनेक मुलांना त्या ट्रेन करतायत. त्यांचं नाव मी सुरुवातीला सांगते आणि आपण आता त्यांचं स्वागत करूया. सुरेखाताई साबळे त्या आपल्या इथे आलेल्या आहेत हर्सुल इथनं. खूप खूप स्वागत आहे सुरेखाताई.
अ, नमस्ते ताई, मलाही इथे येऊन खूपच आनंद झालेला आहे आणि तुम्ही इथे मला बोलून मला खूप अभिमान वाटतोय की अ, इथे बोलण्याची मला संधी देत आहात.
हं.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदूरकीपाडा इथली जिल्हा परिषदेची शिक्षिका आहे सुरेखा तुकाराम साबळे, तालुका त्र्यंबकेश्वर.
बर.
आणि माझा हा भाग आहे तो अतिशय दुर्गम भाग आहे, जिथे रेंजही नाही.
हं.
आणि अनुभवानुसार असं की जेव्हा मला वाटलं की आपल्या मुलांसाठी काहीतरी शिकवलं पाहिजे आणि करोनाचा काळ होता.
हं, हं.
करोनाच्या काळानंतर आपण सगळी मुलं काही वर्गातही बसू शकली नव्हती आणि वर्ग ते दुसऱ्या वर्गांमध्ये गेले होते.
बरोबर. हं.
त्याच्यामध्ये पुन्हा शिक्षकांशी मॅच होताना त्यांना थोडंसं अ, अवघड जात होतं.
अवघड जात असेल.
त्याच्यामुळे हळूहळू त्यांना आपण नाविन्यपूर्ण शिक्षण द्यावं याच्यासाठी छोटे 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 उपक्रम चालू होते.
हं. बर.
मला त्यामध्ये पुन्हा व्हिडिओ बघताना मला नऊचा पाढा जो फिंगरिंगवर आपण करतो तो सापडला आणि त्याच्यानंतर मला सरांचा व्हिडिओ सापडला आणि मग लक्षात आलं की मी तर बघत होते जे व्हिडिओ जे अबॅकसचे होते ते साऊथ भागामधले जास्त होते.
अच्छा. बर.
आपलं मराठी माणूस कोणी करतंय असं माहितीच नव्हतं.
हं, हं, हं. अच्छा.
आणि मग आपण हे छान आहे आणि हे आपल्याला पण शिकायला मिळेल का?
हं.
मग त्या पद्धतीने मी ब्रेन ट्रेनशी अटॅच झाले. सरांनी मला शिकण्याची संधी आणि शिकवण्याची संधी उपलब्ध करून दिली.
बर.
ह्या अतिशय ग्रामीण भागामध्ये हे काम करताना मला खूप आनंद होत आहे.
नक्की नक्की. खूप छान. सुरुवातीला आपण सांगितलं की मुळातच ग्रामीण भागात आपण शिक्षिका म्हणून काम करतात आणि कोरोनाचा पिरियड आपण सगळ्यांनीच पाहिलेला होता की साध्या शहरी भागामध्ये सुद्धा मुलांना शिक्षण कसं द्यायचं हा सगळ्याच वेल डेव्हलप शाळांना सुद्धा प्रश्न होता.
हो. हो. सगळ्यात
तिथं जिल्हा परिषदेच्या शाळांना सुद्धा थोडाफार प्रश्न होताच. आणि मुळातच जेव्हा ग्रामीण भागात शिक्षकाचं काम असतं तेव्हा एकतर त्याला स्वतःला खूप अडचणींना तोंड द्यावं लागतं.
तोंड द्यावं लागतं.
एकतर त्याचा रोजचा प्रवास असतो, त्याच्यानंतर सगळी मुलं वर्गात उपस्थित राहतील का नाही हा एक प्रश्न असतो. शिवाय बऱ्याचदा असे होतं की मुलांना घरून बोलवावं सुद्धा लागतं की शाळेत बसायला या म्हणून, असं सुद्धा होतं.
हो.
आणि जसं आपण म्हणालात की रेंजचा इश्यू असतो बऱ्याचदा, दुर्गम भाग असल्यामुळे रेंज नसल्यामुळे ह्या सुद्धा अडचणी येत असतात.
हो. हो, पण तरी देखील आम्हाला ब्रेन ट्रेन एज्युकेशनने ना ऑफलाईन शिकण्याची संधी दिली.
बर.
स आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये सांगण्याची ही गोष्ट की गृहिणींना आपला टायमिंग केव्हा संपतो, जेव्हा सगळ्यांचं काम संपले की मग आपण ते काम करत असतो.
हं. हो.
आपलं स्वतःसाठी आपण वेळ देतो.
बरोबर. हं,
तर सर सुद्धा सगळ्या गृहिणींना सगळं काही आवरल्यानंतर म्हणजे रात्रीचे साडेनऊ वाजता आमचा क्लास असतो आणि तिथे प्रत्येकाला शिकवण्यासाठी झूम मीटिंगवर आमची ऑनलाईन होत असते मीटिंग आणि त्याच्यावर ते शिकवत असतात.
हं. बर. बर. अच्छा.
त्याच्यामुळे प्रत्येक गृहिणीला आपल्या घरातलं सगळं आवरून आणि आपल्या लेकरा बाळांना, घरातल्या सगळ्या मान्यवरांना वेळ देऊन ह्या वेळेमध्ये आम्हाला त्या मोटिवेट करतात आणि शिकण्याची संधी देतात.
हं. हं.
बघा, बऱ्याच वेळा असं होतं की गृहिणी खूप करण्याची इच्छा असते पण वेळच नाही आणि एक्स्ट्रा वेळ काढून आपण तिथे जाऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
मग अशा वेळेस आपण काय करू?
हं.
तर ती वेळ सरांनी साधली आणि ज्यांना ज्यांना इच्छा आहे शिकवण्याची चांगली संधी उपलब्ध करून दिली.
हं.
आता मी तर ठीक आहे की मी एक गव्हर्नमेंट जॉबला आहे किंवा मी एक शिक्षिका आहे, पण काही अशा गृहिणींना त्यांनी मोटिवेट केली की ज्या आता स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि त्यांचा आत्मविश्वास आताच आपण काही इंटरव्ह्यू मध्ये बघितला की त्यांचा एवढा चांगला विश्वास हे बसलाय.
बरोबर. हो. हं. बरोबर.
तसंच मुलांना सुद्धा आम्हाला याचा इतका फायदा झाला की जेव्हा आम्ही लेक्चर ऐकतो, सर जेव्हा मोटिवेट करतात आम्हाला किंवा लेक्चर सांगतात तेव्हा ते ऐकत असतात.
हं.
तर सरांचं जे समोरच्या महिलांना एन्करेज करायचं, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून ते कसं पुढे करायचं, ते सगळं आम्हाला याच्यामध्ये ब्रेन ट्रेन एज्युकेशन मध्ये शिकायला मिळतं.
हं. नक्की नक्की. आपण कुठले विषय शाळेत शिकवता?
मी सगळेच आम्ही प्राथमिक शाळेमध्ये एक ते पाचचा वर्ग आमच्या शाळेमध्ये आहे.
हं, हं.
तर इथे आम्हाला प्रत्येक विषय शिकायला मिळतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये गणित, इंग्रजी, परिसराभ्यास, कला, कार्यानुभव, सगळे सगळे विषयच आम्हाला शिकवायला मिळतात. पण आपल्याला माहिती आहे की सगळ्यांना अवघड वाटणारे विषय असतात इंग्रजी आणि गणित.
गणित.
आणि मग अशा वेळेस मुलं थोडीशी कुठेतरी गणित विषय म्हटल्यानंतर डाऊन होतात.
डाऊन होतात.
आणि त्याच बरोबर आपण करोनाच्या काळामध्ये असं म्हणतो की आपण बेसिक बेसिक घेत होतो आणि त्या काळामध्ये त्यांना अजून चांगल्या पद्धतीने त्यांच्या एकदम जवळचं असं काय वाटावं.
हं.
मग तेव्हा जेव्हा मी ब्रेन ट्रेनचं अबॅकस सुरू केलं आणि ते म्हणजे माझ्याजवळ टूल नव्हतं.
हं.